घरातून बेपत्ता झालेल्या युवकाचा मृतदेह चिखली गावातील विहिरीतून रेस्क्यू करण्यात आला. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी स्कुबा डायव्हिंगच्या साहाय्याने मृतदेह विहिरीच्या तळातून बाहेर काढला. विनोद शामराव केंगार वय चाळीस असे मृत युवकाचे नाव आहे. या घटनेची नोंद कडेगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. कडेगाव तालुक्यातील चिखली येथे राहणारा विनोद केंगार हा अकरा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजल्यापासून घरातून बेपत्ता होता. याबाबत घरच्यांनी कडेगाव पोलीस ठाण्यात विनोद हरवल्याची तक्रार दाखल केली. तसेच घरच्या आणि गावकऱ्यांनी त्याचा सर्वत्र शोध घेणे सुरूच ठेवले. गावातील एका विहिरीवरती विनोद केंगार याची चप्पल मिळून आली. चाळीस बाय चाळीस फुटाची तुडुंब पाण्याने भरलेल्या विहिरीत गावकऱ्यांनी उतरून शोधाशोध केली, मात्र विहीर खोल असल्यामुळे काहीच मिळून आले नाही. अखेर गावकऱ्यांनी मदतीसाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केले. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, आकाश कोलप, सदाशिव पेडेकर, महेश गव्हाणे, राजू मोरे, स्वप्नील धुमाळ, अमीर नदाफ, आसिफ मकानदार यांनी तेरा मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी दाखल हे घटनास्थळी दाखल झाले. पाण्याने तुडुंब भरलेली खोल विहिरीत स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या टीममधील एका जण स्कुबा डायव्हिंगच्या सहाय्याने उतरला. काही वेळातच त्यांनी विहिरीच्या तळातून विनोद केंगार याचा मृतदेह बाहेर काढला आणि शासकीय रुग्णालयात तपासणीसाठी पाठवण्यात आला. या घटनेची नोंद कडेगाव पोलीस ठाण्यात झाली आहे.